Trump निवडून आले, भारतामध्ये मोठा आनंदोत्सव साजरा होतो, पण भारतीयांसाठी अत्यंत दुःखाची बातमी की वास्तव्याच्या कायद्यांमध्ये ट्रम्प आमूलाग्र बदल करणार आहेत. भारतीयांना आता अमेरिकेत वास्तव्य करताना अत्यंत कठोर रस्त्यावरून जावं लागतं, कठीण रस्ता, आणि त्याचं उत्तर नाही येणार आहे. तेव्हा ज्यांचं कोणाचं अमेरिकेला जाऊन राहण्याचं स्वप्न आहे त्यांनी कृपया आता फेरविचार करावा, कारण का ट्रम्प तुमचे सगळ्यांचे रस्ते बंद करणार आहे. आता वरच्या लेवलला आहे.
23 तारखेला काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. मोठा गौप्यस्फोट होईल किंवा मोठा भूकंप होईल असं त्यांनी सांगितलं. ते आमदार आमच्याकडे
ते कोणाच्या संपर्कात आहेत ते तपासा. ते Uddhav Thackeray ंच्या बाजूला असताना कुठनं कसे निघून गेले ते तपासा. त्यांना कोणाचा फोन आला ते तपासा, आणि आजही ते कोणाचं ऐकतात ते तपासा. म्हणजे सगळं महाराष्ट्राचं राजकारणच उलगडावं.